ए, टाइम किती बजे?
सर, या ना अंपायर.
हो, थांबा, तिकडून फोटो घेऊया.
सर.
ए खुशी.
दोन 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 दोन, बोनस बोनस. ए, जा बाळा बाहेर.
ಜಸ್ಟ್ ಹಿಡಿದಿಲ್ಲ, ಹಿಡಿಬೇಕು. ಕೈ ಎಬ್ಸಿದ್ರೆ ಸಾಕು, ಔಟ್ ಆಯ್ತು. ಕೈ ಎಬ್ಸ್ಬೇಕಿಲ್ಲ, ಮುಂದೆ ಹೋಗ್ಯದ. ಸರಿ.
सर, पाय उचलल्यावर बोनस असते.
ಅಲ್ಲಿ ಬೋನಸ್ ಆಗಿತ್ತು ಆಗಲೇ.
घे पुढच्याला बोनस.
ಖಾಲಿ ಹೈ, ಖಾಲಿ ಹೈ. ಈಗ ಬೇಡ, ಈಗ ಬೇಡ, ಈಗ ಹಿಡಿಬೇಡ ಈಗ. ಈ ರೇಷೆ ದಾಟಿ ಹೋದ.
माग बघ, रेषा जाईल बाहेर. झाला की बोनस सर, पाय उचलला, बोनस झाला. ए, बस बस.
ಏ, ಹೋಗ ಕಾಜಲ, ಹೋಗ ಕಾಜಲ.
बोनस झालाय सर.
ಏರ್ಸಿ ಹೋಗ ಮ್ಯಾಲ.
ए, तसंही आउट होत सर, रेषाटच झालं. ए, हळू रे, कपडे बिपडे धरू नका. हाय. ए, बोनस नाही आता, बोनस नाही, बरोबर घे. नाही, आता पाच झाल्यावर बोनस नसतंय सर, जाऊ दे. सपना, ए ए, थांब. आउट. ए, आता प्रगतीला एंट्री नको. ए.
तीन राईड झालं तर झालं की सर.
हो सर, प्रगतीला एंट्री नको आता.
तीन झाला तर झालं की.
हा, मग नसतंय त्याच्यामुळं तर.
हो, नसतंय तीन मुळे पुढे नसतो.
नाही, तीन नाही केले, दोनच केलेत, पण नको, लिगली खेळायचं हो.
हो, लिगल केलं इंटरेस्ट चालतो.
जा, आउट होऊ नको. आरामशीर खेळ आता.
ಮುಂದ್ ಸರಿ, ಮುಂದ್ ಸರಿ, ಇದು ಬೋನಸ್ ಕೊಡ್ಬೇಡಿ, ಮುಂದ್ ಸರಿ.
हा, बोनस नाही आता बाळा.
बोनस नाही, बोनस नाही.
हा, 3 इकडं आणि इकडं 6 7. ए ग्राउंड मधून जाऊ नका रे. परब सर तुम्ही फोकसवर आहे बरं का.
युट्यूब लाईव्ह आहे काय?
होय लाईव्ह आहे डायरेक्ट. ए प्रगती, ए अनु, अनु रेषा बघ बर का एंट्री करताना. ए चला एंट्री. आरामशीर, आपले 9 गुण आहे, आरामशीर खेळा. माग बस. हा हा बस, असू दे असू दे असू दे, उभे राहा. हा चला. ए कोण एंट्री सर? हे आहे का? ते आहे. चल बाळ चल.
नाही नाही, आपण थांबवलं त्यांना.
हा हा यांची होती, यांची बरोबर. आरामशीर खेळा हा, बोनस घेऊ देऊ नका आता. हा थांबा थांबा बस, जास्त पुढे नका, जास्त पुढे नको. कबड्डी कबड्डी सर. पकड ए पकड, शाबास. सपोर्ट सपोर्ट एकदम बेस्ट. चल सपना चल, क्रॉस कर आधी. थांब ग, वेळ घालव की. आरामशीर घ्या, घाई नको आरशी, या घाई नको. ए अनु, ए घे आरशिया, अनुजा अनुजा. ए प्रगती, आपले पॉइंट जास्त आहे, आरामशीर खेळा ना. ओ सर. हा कर, क्रॉस कर क्रॉस कर. ये बस, आरामशीर खेळा.
तिने हात टाकला की मग जा. थांब हा, थांब थांब. असू दे, असू दे. हा, आय प्रगती, प्रगती पळ. ए प्रगती जा. एकच एकच एकच. ए थांबा आता तुम्ही नीट हा, चार जण. ए घाई करू नका रे. माग रेषा बघ. ए पकड, पकडा पकडा. ए गेलं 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 बस. हा ए जा सपना जा, सांभाळून खेळ. ए तिकडे जा पाठीमाग.